महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
मानगंगा परिवारचे संस्थापक अध्यक्ष नितीन आबासाहेब विठ्ठल इंगोले यांच्या वाढदिवसानिमित्त रविवार 15 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता रक्तदान शिबिर आणि पशुपालक शेतकरी मेळावा मुक्ताई रिसॉर्ट, खारवटवाडी, कडलास रोड, सांगोला येथे आयोजित करण्यात आला आहे. यावेळी विषय पशु आहार व गोठा व्यवस्थापन मार्गदर्शन करण्यात येणार आहे. कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून विस्तार शिक्षण, महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपूरचे संचालक डॉक्टर अनिल भिकाणे सर, DGMचे APFA feed Hemant Ghodke व feed quality control head doctor Mayur Dhumal हे उपस्थित राहणार आहेत. तरी रक्तदान शिबिर व शेतकरी मेळावा सांगोला शहर व परिसरातील शेतकरी बांधवांसह सर्व सभासद, खातेदार, ठेवीदार, कर्जदार यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असं आवाहन मानगंगा परिवार urban cooperative credit society, Manganga dairy industries, Palvi agro chemicals, दूध उत्पादक चेअरमन, संचालक, कर्मचारी वृंद यांच्या वतीने करण्यात आले आहे. वाढदिवसानिमित्त भेटवस्तू म्हणून शैक्षणिक साहित्य द्यावे, जेणेकरून गरजू विद्यार्थ्यांना त्याचं वाटप करता येईल.